माझा पहिला आणि थेट प्रश्न आहे की बच्चू कडूंनी कधी नव्हे ते विदर्भामध्ये अलीकडच्या दशकांमध्ये शेतकरी एकत्र आणला, रस्त्यावरती आणला, बांधावरून त्याला हात पकडून रस्त्यावर आणलं आणि मग एका दिवसात असं काय झालं की बच्चू कडूंचं आंदोलन हे संपलं आणि बच्चू कडू म्हणतायत की कर्जमाफीची मी तारीख आणली.
तर आता दोन गोष्टी आहे. तुम्ही म्हणता ते अतिशय बरोबर आहे. साहजिकच आहे, हा कोणाला पण पडणारा प्रश्न आहे. पण तो जो जिथं असतं त्याला कळतं, जळतं त्याला कळतं, बरोबर आहे. जो जळलाच नाही त्याला ते कळणारही नाही आणि त्याला कळण्याचा काही संबंध येत नाही. मला असं वाटतं विजयजी जावंधिया यांनी या सगळ्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. त्यांनी हे म्हटलं आहे का आंदोलन कसं झालं तर अप्रतिम झालंय. आंदोलनाला कोणीही इतकं मोठं आंदोलन शरद जोशी साहेबांनंतर नागपुरात पहिल्यांदा झालं असं शरद जोशी साहेबांपासून तर आतापर्यंत असणार आहे. म्हणजे माझा त्यांच्यावर फार विश्वास आहे आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत ते माझे गुरु आहे. म्हणजे मी त्यांना बरेच प्रश्न विचारतोय, काय केलं पाहिजे काय नाही, त्यांची सल्ला घेऊनच मी समोरही जातोय आणि अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी हा लढा उभारलेला आहे. प्रचंड ज्ञान आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नॉलेज ठेवणारे आमचे विजय भाऊ जावंधिया त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने याच्यात आम्हाला आभार मानलं. आता त्या सगळ्या संदर्भात तुम्ही म्हणताय का आंदोलन का, तुम्ही पहिला प्रश्न तुमचा आरोप असा आहे आंदोलन कोण गुंडाळलं? तुम्ही लक्षात घ्या, आंदोलन 27 पासून सुरू झालं, 26 ला बावनकुळेजीचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का 28 ला तुमची बैठक आम्ही मुंबईला लावली. म्हटलं आम्ही बैठकीला येणार नाही. पहिले आम्ही विचार होता का जाता येईल का आपल्याला, तर आम्ही सगळे मिळून निर्णय घेतला का नाही आपण जायचं नाही, कारण ज्या दिवशी आंदोलन आहे त्याच दिवशी जर आपण तिकडे बैठकीला गेलो तर ते फार चुकीचं आहे आणि आपण त्यांना इथं बोलावण्यासाठी मजबूर करू. आता हे झाल्यावर 27 गेली, 28 गेली, आम्ही एवढा मोठा जाम केला होता का मला वाटतं या 30-35 वर्षामध्ये नॅशनल हायवे, कारण आमच्या आंदोलनातलं सगळ्यात मोठा गनिमी कावा काय आहे का आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला सांगितलं 5-7 हजार लोक येणार आहोत, आम्ही सभा घेणार आहोत, निषेध करणार आहोत, जमलंच तर मुख्यमंत्र्याच्या घरावर जाणार आहोत निवेदन द्याल. म्हणजे सगळा ताफा मुख्यमंत्र्याच्या दिशेने वळवला आणि आम्ही जे जागा ठरवली होती ते एक महिन्यापासून ठरवली होती, त्याची पाहणी केली होती, कुठं थांबल्यावर किती चाकं थांबतं, तिथून रेल्वे किती दूर आहे, तिथून विमानतळ किती दूर आहे, या सगळ्या गोष्टीचा आम्ही अभ्यास बारीकाने केला होता आणि नेमकं काय केलं पाहिजे त्याच्यात आम्ही यश आलं. म्हणजे गनिमी काव्यात आम्ही ह्या सगळ्या सरकारच्या सगळे जे काही इंटेलिजन्स वगैरे असेल त्यांना सगळ्यांना फेल केलं आम्ही. आणि आम्ही आंदोलन ज्या ठिकाणी केलं ते सक्सेस राहिलं. 70-70 किलोमीटर रांगा, म्हणजे काही ट्रकामधले टमाटे सडले, काही मांस होतं, ते सगळं तुम्ही जर पाहिलं तर प्रचंड त्याच्यामध्ये आम्ही अडचणीत आणण्याचा प्रयत्न सरकारने केला.
आम्हाला वाटलं एका दिवसात हे जर थांबलं तर गव्हर्नमेंट एका दिवशी तालावर आल्याशिवाय राहणार नाही, हा आमच्या डोक्यात थोडासा विचार होता. पहिला दिवस झाला, दुसरा झाला आणि तिसरा दिवस उघडला, सरकार तालावर आलं नाही म्हणून आम्ही रेल रोकोचा इशारा दिला. तेव्हा सरकारनं बोलणी सुरू केलं, कारण सरकार काय म्हणे, आम्ही 26ला बोललो, तुम्ही बोलायला तयार नाही, तुम्ही मिटिंगला यायला तयार नाही. त्यानं सरकारनं बोलणी 2 दिवस थांबवली. रेल रोको म्हटल्याबरोबर सरकार बोलणीला तयार झालं. आता नेमकं तयार झालं, 4 वाजता मंत्री महोदय त्यांचे येणार होते, ते सुद्धा आमच्यासोबत चर्चा करणार होते आंदोलनस्थळी. ते 4 वाजता आले नाही, त्याच्या अगोदर कोर्टाचा आदेश आला 5:55 तर तुम्हाला जागा सोडावं लागेल. आणि कोर्टानं आदेश दिल्यामुळे थोडं आमच्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये, कारण 1 लाखाची गर्दी पहिल्या तारखेला संध्याकाळी ते 10,000वर आली संध्याकाळची, दुसऱ्या दिवशी ते 5,000वर आली, 5 ते 6,000वर गर्दी उसळत होती. आणि नागपूरकडे येणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्याला खरं तर टाळेबंदी म्हणजे सगळी बंदी घातली, कोणालाही आमच्या इकडे आंदोलनाकडे येऊ द्यावं नाही अशा प्रकारचा भेद प्रशासनानं फार व्यवस्थित केला. याचं म्हटलं तर 50-50 किलोमीटरवरून पायी यायचं होतं, हे आंदोलकासाठी फार अडचणीचा विषय राहिला होता. आणि मग अशा ह्याच्यात 29ला पहिले तर कोर्टाचा आदेश आला, त्यानं अर्धा घात केला. दुसरा, आम्ही चर्चा सुरू असतानाच आमच्यावर पाण्याचा बरसाव सुरू झाला, धोधो पाऊस रात्रभर 29 तारखेला, तर 30 तारखेला सुद्धा धोधो पाऊस त्या नागपुरात पडत होता. हे एक त्याच्यातलं फार मोठं आमच्यासाठी संकट समजतोय आम्ही. हे जर पाणी जर 28ला आलो असतं तर अधिक आम्ही फसलो असतो. ते कृपेनं, निसर्गाची कृपा, देवाची कृपा म्हणा का, ते 29च्या रात्री सुरू झाले. दुसरं का आम्ही जे महाराष्ट्रातून दिव्यांग सगळे आले होते त्यांच्या 2 दिवसाच्या गाड्या भाड्याच्या होत्या, कारण त्याचं भाडं वाढत होतंय. तोही आलेला माणूस थोडा परतेच्या जायच्या मार्गाने होता. आता एक गोष्ट आहे का पोलिसांनी जिल्ह्या जिल्ह्यातून येणारी कुमक थांबवली. दुसरी गोष्ट कोर्टाचा आदेश आला. तिसरी गोष्ट पाऊस, मुसळधार पाऊस सुरू झाला. आणि चौथी गोष्ट भाड्याच्या गाड्या ज्या होत्या, ज्या कार्यकर्त्यांनी पैसे वर्गणी गिरगणी करून भाडे करून आणलं होतं, आणि तुम्ही जर पाहिलं तर चिखल झाला होता पूर्ण. जिथं आमचे ट्रॅक्टर थांबले होते, आमच्या अजूनही येते आम्ही पाहतोय ट्रॅव्हल्स निघाल्या नाही, त्या JCB वगैरे आणून काढावं लागल्या. अतिशय वाईट होती. 29ला आम्ही ठरवलं का आपण या सगळ्या अवस्थेमध्ये आता काहीतरी घेतलं पाहिजे. आपण जर ताणून ठेवलं तर काहीच हाती राहणार नाही, चर्चा थांबेल, आंदोलन सुद्धा संपेल. आणि म्हणून आम्ही त्या रात्री हो म्हटलं आणि तेव्हा एक चर्चा केली का सकाळी जर आपला 2-3 हजाराचा माप जुळला तर पुन्हा आपण रेल रोकोकडे चाललो जाऊ, जेणेकरून सरकारला आपण नमवण्याचा प्रयत्न करू. आम्ही रात्रभर हे सगळे कार्यकर्ते मंगल कार्यालयात शिफ्ट केले आणि सकाळी पाहिलं तर 400-500 हजार कार्यकर्ते शिल्लक राहिले होते. आणि तिथं थोडंसं आमचं संकट मोठं वाढलं आणि मग निर्णय घेतला का आता आपण आंदोलन इथं पावसानंच थांबत असेल तर ते चालू ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही चर्चेला होकार दिला, आम्ही चर्चेला गेलो.
सगळे म्हणजे राजूजी शेट्टी असेल, नवलेजी असेल, वामनराव चटप असेल, क्षीरसागरजी असेल, आमचे कराळे सर असेल, तुमचं तिकडे तुपकरजी असेल, अधिक कोण महादेवराव जानकर असेल, हे सगळे मिळून आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला बैठक झाली. मुंबईत 3 तास बिलकुल म्हणजे दोनदा उठून या, अधिक जा, कुठेतरी काय तारीख आपल्याला घेणं फार गरजेचं आहे. आम्ही लगेच म्हणत होतोय की आम्हाला लगेचची तारीख पाहिजे. मुख्यमंत्री म्हणे शक्य नाही. या आर्थिक वर्षात अजितदादा म्हणे मी तर काहीच करू शकत नाही. यांनी हवं म्हटलं तरी मी ते करू शकत नाही. मग शिंदे साहेबांना पुन्हा त्यावर चर्चा केली, ते अंदर गेले. मग आम्ही सगळे लोक पुन्हा चर्चा घेतली. ते तुपकर होते, वामनराव चटप होते, नवलेजी होते, सगळे सगळे जे आमच्या सोबत होते या सगळ्यांनी पुन्हा हे घेतले की बाबा काय केलं पाहिजे, आपलं जो काहीच जर हाती आलं नाही तर तिकडे आपलं आंदोलन चालू शकत नाही, राहू शकत नाही. तिकडे पाऊसच पडत होता 30 तारखेला. अशा सगळ्या अवस्थेमध्ये एकंदरीत चर्चा थोडी थोडी करत ते त्यांनी 30 तारखेवर आले.